नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्यापासून आपण चण्याची डाळ मिक्स करून भन्नाट अशी एक जबरदस्त रेसिपी. एक वेळा का तुम्ही ही रेसिपी बनवून खाल्ली किंवा ज्यांना आवडत नाही दुधी भोपळा त्यांना खाऊ घातलात तर नेहमी बाजारातून दुधी भोपळा 2 ते 3 आठवड्यासाठी आणल्याशिवाय राहणार नाहीत आणि आठवड्यातून 3-4 वेळा तुम्ही ही भाजी बनवून खाल, एवढी जबरदस्त होते. तर पहा, इथे आता दुधी भोपळा बनवत असताना एवढी साधी सोपी पद्धतीने मी तुमच्याशी शेअर करते. तर दुधी भोपळा इथे मी अर्धा घेतलेला आहे, सोबतच चण्याची डाळ इथे मी पाव कप घेतलेली आहे. आता चण्याची डाळ मी सुरुवातीला धुवून स्वच्छ मग भिजत घातलेली होती. 15 मिनटं मी चण्याची डाळ छान अशी भिजवून घेतलेली आहे. तर पाहू शकतात मी तुम्हाला तोडूनसुद्धा थोडीशी डाळ दाखवली, छान अगदी भिजली गेली आहे 15 मिनटामध्ये. तुम्हाला जर थोडंसं भिजायला टाईम लागत असेल असं तुमच्या डाळीसाठी तर तुम्ही थोडंसं गरम पाण्यामध्ये सुद्धा डाळ भिजत घालू शकतात. कोमट वगैरे गरम पाणी असतं त्याच्यामध्ये भिजत घालू शकता, म्हणजे लवकर भिजली जाते. तर अगदी टिफिनलासुद्धा करू शकतात किंवा मग लहान मुलंसुद्धा खात नाहीत तर बऱ्याच वेळा बघा अशा पद्धतीने तुम्ही बनवलात तर नक्कीच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल. जे कोणी 1-2 चपाती खातं तिथं तुम्ही 3-4 चपाती खाताल, एवढी जबरदस्त तयार होते. तर पहा, इथे आता दुधीवरची साल सर्व काढून घेतली आहे. स्वच्छ दुधी सुरुवातीला धुवून घेतला होता, साल काढून घ्यायची आणि मग अशा तुकडे करून घ्यायचे या दुधीचे. आता तुम्हाला जर थोडेसे मोठे तुकडे ठेवायचे असतील तरीही काही हरकत नाही, तुम्हाला ज्या पद्धतीनं करायचं आहे त्या पद्धतीनं तुम्ही इथे तुकडे करून घ्या. तर अशा पद्धतीने इथे आपण सर्व दुधी कट करून घेतलाय. आता हा दुधी आपल्याला पाण्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. जोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करतोय तोपर्यंत दुधी आपण पाण्यामध्ये ठेवूया. तर आता दुधी साईडला ठेवून घेऊया. पुढे एक कांदा आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. आज आपण अजिबात कोणतंही वाटण वगैरे न घालता अशी भाजी बनवतोय. जर एकदा का तुम्ही पुढे ही झालेली भाजी तयार बघितलात तर तुम्हाला वाटणारसुद्धा नाही की याच्यामध्ये आपण वाटण घातलेलं नाही किंवा शेंगदाण्याचं कूटसुद्धा आपण इथे वापरलेलं नाही. तर पहा, इथे छान असं टोमॅटोसुद्धा आतल्या बिया काढून घेतला आणि कट करून घेतला. आता बऱ्याच वेळा डायबिटीज लोकांनासुद्धा बघा बिया काढून घ्यायच्या म्हणजे कसं त्यांनासुद्धा या टोमॅटोपासून कोणताही त्रास होणार नाही. तर बऱ्यापैकी बियांचा त्रास होऊ शकतो, तर म्हणून मी सर्व बिया काढूनच घेते हरवेळी. तर आता बिया काढून टोमॅटो चिरून घेतला, त्याचबरोबर कांदासुद्धा साल काढून छान मस्त चिरून घेतलेला आहे. आता कांदा टोमॅटो चिरून घेतलाय, साईडला ठेवून दिला. तोपर्यंत आपण एक छोटीशी फोडणी करून घेऊया.
टोपामध्ये किंवा कढईमध्ये तुम्ही तेल घालून घ्या. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, हिंग आणि कढीपत्ता याची छान अशी खमंग फोडणी करून घ्या. छान खमंग फोडणी झाली की लगेच त्याच्यामध्ये आपण जो कांदा घेतलेला होता कट करून, तर तो कांदा बघा याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि छान असा तांबूस होईपर्यंत छान फ्राय करून घ्यायचा आहे. तर कांदा मस्त फ्राय करून घेऊयात. तर मला सांगा, अजूनही कोण आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर व्हिडिओ इथपर्यंत थोडा जरी आवडला तरी व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर लगेचच कांदा तांबूस झाल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये आलं लसूणची थोडीशी पेस्ट घालून घेतली आहे. पेस्ट घालून घेतली, त्याच्यानंतर याच्यामध्ये काही मसाले घातलेत. आता मसाले घातलेला व्हिडिओ इथे माझा स्किप झालेला आहे. मला वाटलं की व्हिडिओ चालू आहे आणि मसाले घातले तरीही नंतर मी त्याच्यानंतर बंद केला आणि जेव्हा एडिटिंगला घेतलं तेव्हा मला माहिती पडलं. पण जे पण काही मसाले घातलेत तर ते मी स्क्रीनवरती तुम्हाला इथे दिलेले आहेत. तर मसाला घालून छान मसाला अगदी मस्त परतवून घेतला. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दुधी घालून घेतला. आता दुधीचं पूर्ण पाणी काढून टाकलं आणि मगच तो त्याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. त्याच्यानंतर जी डाळ आपण भिजवून घेतली होती ती डाळ घालून घ्यायची, छान मिक्स करून घ्यायचं आणि जो टोमॅटो घेतलेला आहे तर टोमॅटो आपल्याला ह्याच्यावरती घालून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही अंदाज आलाच असेल तुम्हाला की कलरसुद्धा भाजीला खूप छान आलेला आहे. मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. तर आता याच्यावरती थोडंसं मीठ घालायचं आणि लगेचच टोमॅटोसुद्धा मीठ घातल्यामुळे छान मऊ होतो आणि छान पाणी सुटतं. अर्धं थोडंसं पाण्यावरती छान असं पाणी सुटलेल्या ह्याच्यावरती अंगच्या पाण्यावरती थोडीशी परतवून घ्यायची ही भाजी. तर आता पाहू शकतात छान असं मस्त टोमॅटोसुद्धा मऊ झालेला आहे. लगेचच वरतून मी इथे थोडीशी हिरवीगार कोथिंबीर घालून घेतली. कोथिंबीर घातली की लगेच आपल्याला जितका आपल्याला पातळ भाजी हवी आहे किंवा जर तुम्हाला थोडीशी दाटसर हवी असेल तर थोडंसं दाटसर ठेवू शकतात. आता इथे पहा मी पाणी घालून घेतलेलं आहे. आता गरम पाणी मी घातलेलं नाही. तुम्हाला जर गरम पाणी घालायचं असेल बऱ्यापैकी शक्यतो गरम पाणीच वापरा, छान असा भाजीला कलर येतो. आता इथे आपण गरम पाणी घातलेलं नाही तरीसुद्धा तुम्ही पाहू शकतात मिरची पावडरसुद्धा वापरलेली नाही आहे मी. मस्त असा कलर आलेला आहे. एक छोटीशी उकळी काढून घ्यायची टोपामध्येच, फोडणी करून टोपामध्ये उकळी काढून घ्यायची आणि नंतर आपल्याला हा टोप लगेचच कुकरमध्ये ठेवून घ्यायचा आहे. कुकरमध्ये ठेवला की लगेच आपल्याला झाकण लावायचं आहे आणि कुकरच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता इथे जर तुमची डाळ तुम्ही डायरेक्ट घालणार असाल तर तसंही करू शकता. डाळ भिजवली नसेल तरीही काही हरकत नाही, डायरेक्ट डाळ घालून तुम्ही इथे 3 शिट्ट्या करून घेऊ शकता. 3 ते 4 शिट्ट्या केलात की छान अगदी मस्त दुधी तयार होते. तर आता इथे आपण डाळ पहिलं भिजवून घेतलेली होती म्हणून मी इथे 2 शिट्ट्या केलेत. जास्त गीरसुद्धा आपल्याला शिजवायचं नाही. अशा पद्धतीने बघा इथे दुधी शिजवून घ्यायचं आहे आणि डाळसुद्धा अगदी जास्त जीर्ण करायची नाही. अशा पद्धतीने छान असं मस्त 2 शिट्ट्यांमध्ये कुकर खोलून बघितलं तर मस्त असा आपला हा दुधी भोपळा तयार झालेला आहे. या दुधी भोपळ्याची चव इतकी भारी लागते, याच्यामध्ये आपण कोणतंही वाटण घातलेलं नाही आहे, दाटसरपणासुद्धा छान आला आहे, कलर मस्त आला आहे आणि याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूटसुद्धा घातलेलं नाही. विशेष म्हणजे फक्त कांदा टोमॅटो वापरला आहे आणि जे मसाले आहेत घरातले, जे रोजच्या वापरातले आहेत तेच घातलेले आहेत. आणि आपली इथे दुधीची भाजी एवढी जबरदस्त तयार झालेली आहे. आता मी नेहमी अशाच पद्धतीनं बनवते. आता जर तुम्ही एक भाकरी खात असाल तर नक्कीच तुम्ही इथे 2 भाकरी खासाल, एवढी भन्नाट लागते आणि आठवड्यातून 3-4 वेळा बनवून खाल एवढी जबरदस्त ही रेसिपी तयार होते. नक्कीच तुम्हीसुद्धा माझ्या या पद्धतीनं एकदा दुधी भोपळ्याची ही भाजी करून पहा, मस्त होते. आता पाहुणे मंडळी जरी आली ना घरी तरीसुद्धा तुम्ही त्यांच्यासाठी ही दुधीची भाजी, आपल्याला काय वाटतं की नॉनव्हेजच बनवावं पाहुण्यांसाठी, पण नक्कीच तुम्ही एकदा ही दुधीची भाजी जर बनवलात ना, नॉनव्हेजसुद्धा याच्यापुढे फिकं पडेल आणि तुमची तारीफ केल्याशिवाय राहणार नाहीत, एवढी जबरदस्त होते ही दुधीची भाजी. तर आता हे आपण काढूनसुद्धा घेऊयात. वरतून थोडीशी कोथिंबीर घालून घेतली. आता मी गरम मसालासुद्धा सुरुवातीलाच घातलेला होता बरं का, म्हणून मी वरतून घातलेला नाही. तर तुम्ही सुरुवातीला नाही घातला तर लास्टला गरम मसाला घातला तरीही चालेल. आता जे पण मसाले घातलेत तर ते मी स्क्रीनवरती दिलेले आहेत, त्यामुळे तुम्ही ते स्क्रीनवरती दिलेले सर्व मसाले तुम्ही बघू शकतात. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व मस्त अशी डिशमध्ये काढून घेतली आहे, अगदी जवळूनसुद्धा दाखवते. या पद्धतीनं नक्कीच तुम्हीसुद्धा बनवून खा. आणि आपल्या चॅनलवरती अजूनही कोणी नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्यापुढील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मग माझे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील आणि त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल. ही आपली रेसिपी सर्व तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. आशा करते आजची रेसिपी आवडली असेल. चला मग उद्या पुन्हा भेटू अशाच एका छान जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.